पुण्यातील शास्त्रीनगर चौकात आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी संकाळ सायंकाळी साडेसात सुमारास एक धक्कादायक घटना घडली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या गौरव आहुजा आणि त्यांच्या मैत्री मित्राने बीएमडब्ल्यू कारमधून उतरून रस्त्याच्या मध्यभागात लघुशंका केली आणि महिलांसमोर अश्लील वर्तन केले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामुळे नागरिकांत संतापाची लाट उकळ उसळली. या प्रकरणी पुणे पोलिसांनी दोन्ही तरुणांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी या प्रकरणी माहिती देताना सांगितले की, दोन्ही आरोपींचा शोध सुरू आहे आणि लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेतले जाईल. आरोपी गौरव आहुजा यांचे वडील मनोज आहुजा यांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करत गौरव माझा मुलगा असल्याची लाज वाटते. त्याने सिग्नलवर लघुशंका नाही केली तर माझ्या तोंडावर केली आहे. मुलाचा मोबाईल सकाळपासून बंद आहे. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे, असे म्हटले. या घटनेनंतर सर्वपक्षीय नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटले की, हा अत्यंत चिंताजनक प्रकार आहे. ज्या परिसरात ही घटना घडली तो IT क्षेत्राचा आहे. पोलिसांनी गांभीर्याने या घटनेचा तपास करावा. पुणे पोलिसांनी या प्रकरणी त्वरित कारवाई करत आरोपींचा शोध सुरू केला आहे. नागरिकांच्या सहकार्याने लवकरच या प्रकरणाचा निकाल.